मायणी वैद्यकीय महाविद्यालय प्रवेश गैरव्यवहार प्रकरण देशमुख कुटुंबियातील महिलांची ईडीकडून चौकशी करण्यात आलेली आहे. चौकशीच्या निषेधार्थ ग्रामस्थांकडून कडकडीत बंद करण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांचे 122 कोटी कुणाच्या खात्यात गेले असा सवाल आमदार Jaykumar Gore यांनी केलेला आहे. साताऱ्यामधील मायणी वैद्यकीय महाविद्यालय प्रवेश गैरव्यवहार प्रकरणासंदर्भात ईडीकडून चौकशी करण्यात आलेली आहे. आमदार Jaykumar Gore यांनी मात्र सवाल केलेला आहे. विद्यार्थ्यांचे 122 कोटी कुणाच्या खात्यात गेले असा सवाल आमदार Jaykumar Gore यांच्याकडून करण्यात आलाय. देशमुख कुटुंबियातील महिलांची ईडीकडून या संदर्भात चौकशी झालेली आहे. तर विद्यार्थ्यांचे 122 कोटी कुणाच्या खात्यात गेले असा सवाल Jaykumar Gore यांनी केलेला आहे.
काल आमच्या घरी ईडीच्या लोकांनी धाड टाकली. ते आले, आम्हाला सगळं त्यांनी विचारपूस सुरुवात केली. त्यांचा विचार एवढेच होते की दीपक देशमुख कुठे आहेत, हिम्मत देशमुख कुठे आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांनी अचानक हे कोरोनाचे डॉक्युमेंट कुठे आहेत असा प्रश्न केला. आम्ही म्हटलं की तुम्ही ईडीचे ऑफिसर आहात तर तुम्हाला कोरोनाचे डॉक्युमेंट कशासाठी आहे? तुम्ही ईडीचे केस आहे. आता 2-2.5 वर्षापूर्वी माझ्या 2 सासऱ्यांना ईडीच्या संदर्भात अटक केलेली आहे. मग तुम्ही त्याबद्दल प्रश्न विचारायचे सोडून तुम्हाला कोविडचे डॉक्युमेंट कशाला पाहिजे?
आपण 680 विद्यार्थ्यांचे पैसे 122 कोटी घेतले, ते कुणाच्या डिग्रीत गेले, कुणाच्या मोटरसायकलच्या शोरूममध्ये गेले, कुणाच्या कुठल्या कंपनीत गेले, कुणाच्या क्रशरच्या अकाउंटमध्ये गेले. आता हे सगळे अकाउंटमध्ये कोट्यावधी रुपये गेलेले आहेत, त्यांना कुणी विचारायचं नाही. शरद पवारांना ओपन विरोध करणारा एकच माणूस आहे, Jaykumar Gore. आणि त्या जयकुमार गोरेला राजकारणातून संपवण्यासाठी आजपर्यंत असे अनेक केसेस दाखल माझ्यावर झालेले आहेत.
काल जी ईडीची रेड पडली ती ईडीचे डॉक्युमेंट, कॉलेजचे डॉक्युमेंट न विचारता ते कोविडचे डॉक्युमेंट विचारत होते. मग कोविडचे डॉक्युमेंट आणि ईडीचा संबंध काय? त्यांना हे डॉक्युमेंट Jaykumar Gore यांनी शोधायला पाठवले होते का? त्यांनी माझ्या मिस्टरांनी दीपक देशमुखांनी त्यांच्या विरोधात कोविड घोटाळ्यात जी याचिका दर्ज केली हायकोर्टात त्या संबंधीचे डॉक्युमेंट त्यांना काल हवे होते. मग हे Jaykumar Gore यांना वाचवण्यासाठी हे सगळं चालू आहे का?